तर तुम्हाला एकवीस दिवस दिली पाहिजे, तर ती तुमच्या अंगवळणी पडेल. अंगवळणी पडेल म्हणजे तिचा सवय होईल तुम्हाला. आता इथे अंगवळणी पडले काय आहे? वाक्प्रचार. त्याला म्हणतात वाक्प्रचार. हा वापरलेला आहे तो रूढ झालेला वाक्प्रचार आहे, जुन्या लोकांचा नेहमी ऐकलेला असेल. आता दुसरा वाक्प्रचार अंगाची आग, अंगाची आग झाली, आपण अंगाची आग झाली, पण असं ना म्हणता आपण म्हणतो अंगाचा डाग झाला. बघा किती सुंदर वाटते. ह्या वाक्प्रचारामुळे तुमच्या लक्षात आलं असेल, त्याचं भाषेचं सौंदर्य सुद्धा वाढतं, भाषेचं सौंदर्य वाढतं आणि वाढ सौंदर्य तर वाढतच वाढतं आणि आपल्याला समजतो, त्याचा अर्थ सुद्धा आपल्याला समजतो. इतकं सुंदर हे वाक्प्रचार आणि म्हणी आहेत बघा, त्यामुळे आपल्या भाषेचं सौंदर्य वाढतं. बघा अंगात जर दाह झाला किती सुंदर वाटतं म्हणायला, पण अंगाची आग झाली म्हणजे अंगाचा डाग होतो. याचा अर्थ समजायला पाहिजे आपल्याला. तर आपल्याला एका पाचवीच्या पुस्तकामध्ये, पाठ्यपुस्तकामध्ये, धड्यांमध्ये, कवितेमध्ये खूप सारे वाक्प्रचार आलेले आहेत, ते तुम्ही पहिल्यांदा अभ्यासा. त्यावर तुम्ही त्यांचा अभ्यास करा. नंतर तिसरीच्या पुस्तकात, चौथीच्या पुस्तकात, पाचवीच्या पुस्तकात ते वाक्प्रचार बघा. बघा मी आता तुम्हाला काही पाचवीच्या पुस्तकातले वाक्प्रचार सांगते आहे. दोन तीन आपण जास्त नाही बघणार, थोडेच बघूया. बघा पहिला वाक्प्रचार आहे हाणून पाडणे. आहे का वाक्प्रचार तुमच्या पाठ्यपुस्तकात? बघा मुंग्यांच्या गटामध्ये ह्या पाठातला हा वाक्प्रचार आहे, हाणून पाडणे. आहे की नाही? हाणून पाडणे. आता ह्या हाणून पाडणे म्हणजे काय? खोडून टाकणे, निष्फळ करणे. बघा आता मी तुम्हाला उदाहरण देते. शिवरायांनी शत्रूचा डाव हाणून पाडला. शिवरायांनी शत्रूचा डाव हाणून पाडला. हाणून पाडला म्हणजे काय केलं? निष्फळ केला, खोडून टाकला. खोडून टाकला म्हणजे काय? खोटा म्हणजे खोटा नाही बरं का. खोडून टाकला म्हणजे तो निष्फळ केला, त्याला म्हणतात खोडून टाकला. मग आता शिवरायांनी डाव हाणून पाडला. जो शत्रूने जो डाव टाकला होता तो शिवरायांनी काय केला? निष्फळ केला. काय केला? अयशस्वी केला.
जा पटकन.
म्हणजे हाणून पाडण्याचा अर्थ काय? खोडून टाकणे, निष्फळ करणे.
अय लगेच नको जाऊ.
आता आपण पुढचे एक आहे बघा, माग काढणे. माग काढणे म्हणजे काय? पोलिसांनी चोरांचा माग काढला. माग काढला म्हणजे काय? माग काढला म्हणजे काय? माग काढला म्हणजे त्याचा शोध घेतला, त्याचा शोध घेतला. बघा त्यानंतर पुढचं बघूया आपण पाण्याची धार मोडणे. जनाईच्या पाठातला हा आहे बघा, जनाईच्या पाठात आहे का पाण्याची धार मोडणे. तर पाण्याची धार मोडणे म्हणजे काय? पाण्याची धार मोडणे म्हणजे पाण्याचा प्रवाह बदलणे. आपण त्याला म्हणतो ना बारबेले, बारा घेणे. आपण जेव्हा बारा करतो तेव्हा काय करतो? पाण्याचा प्रवाह बदलतो. ह्या बाऱ्यातून दुसऱ्या बाऱ्यात पाणी सोडतो, म्हणजे पाण्याचा प्रवाह बदलतो आपण. म्हणजे पाण्याची धार मोडणे. आपला प्रचलित शब्द आहे पार मोडणे. आपल्याला पाण्या पाण्याची धार मोडणे. जनाईने पाण्याची धार मोडली म्हणजे बारा बदललं, पाण्याचा प्रवाह बदलला. पाण्याची धार मोडणे म्हणजे प्रवाह बदलला. त्याच्यावर होतं बघा परीक्षेमध्ये, पाण्याची टिंबटिंब मोडले. पाण्याची टिंबटिंब मोडले. पर्याय होता वन, घरे, दारे आणि म्हणजे काय होतं? पुढचा वाक्प्रचार आपण ढिगाऱ्याखाली निश्चित पडणे. निश्चित पडणे. निश्चित पडणे म्हणजे काय? शांत पडणे. शांत पडणे. ढिगाऱ्याखाली गाडीवानाची बायको, हे पण तुमच्या पाठ्यपुस्तकात वाक्प्रचार आहे बघा. गाडीवानाची बायको कशी पडली होती? निश्चित पडली होती. निश्चित पडणे म्हणजे शांत पडणे. तिला त्या ढिगाऱ्याखाली हायसं वाटलं असेल का? नाही. पर्याय होते हायसं वाटणे, फैलावणे आणि निश्चित पडणे. तर तिला ढिगाऱ्याखाली हायसं वाटलं का? नाही. फैलावणे काय याच्या खाली ढिगाऱ्याखाली नाही, तर ती ढिगाऱ्याखाली काय पडेल? निश्चितच पडेल. म्हणजे निश्चित पडणे म्हणजे शांत पडणे, स्तब्ध पडणे. आता असा एक प्रश्न आहे बघा, अयोग्य अर्थाची जोडी ओळखा. तर प्रश्न असा आहे की वारंवार होणे, स्तुती होणे, जोखला जाणे, तुलना करणे, आभाळाची कुऱ्हाड, आभाळाची कुऱ्हाड पडणे आणि पाणी जोखणे. आता हे चुकीचा पर्याय आहे. आपण वारंवार म्हणजे स्तुती करणे, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे. बघा, आर्याची मॅडमने खूप स्तुती केली. स्तुती केली म्हणजे तिने काय केलं? छान उत्तर दिलं. मग हे तर बरोबर आहे. आपल्याला अयोग्य मध्ये ओळखायची ना, अयोग्य अर्थ. बघा दुसरं जोखला जाणे, कारागिरी मधला पाठातला हा वाक्प्रचार आहे. कारागिरी आहे की पाठ. तर ते जोखला जाणे म्हणजे काय? तुलना होणे. तुलना होणे. त्यानंतर आभाळाची कुऱ्हाड बोलणे म्हणजे याचा अर्थ काय होतो? खूप मोठं संकट येणे. तिथं मात्र त्यांनी अर्थ काय दिला आपल्याला? नुकसान होणे. हा अयोग्य अर्थाचा वाक्प्रचार आहे. तिसरा पाणी जोखणे म्हणजेच कार्यशक्ती आजमावणे. तुला हे येतंय का हे बघणे म्हणजेच जोख म्हणजेच पाणी जोखणे. याचा अर्थ यातला पर्याय कोणता चुकीचा आहे? तर आभाळाची कुऱ्हाड बोलणे म्हणजेच खूप मोठं संकट येणे, तिथं तिथे नुकसान होणे. हे चुकीचा अयोग्य मार्ग आहे. अशा प्रकारे दरवर्षी वाक्प्रचारावर प्रश्न येतात, दरवर्षी वाक्प्रचारावर प्रश्न येतात आणि दरवर्षी खूप सोपा असा भाग आहे, त्याच्यात चुकण्यासारखं काही नाही. या जर तुम्ही याच्यावर जर बारकाईने समजून घेतलं आणि बारकाईने अभ्यास केला तर हा घटक तुम्हाला अतिशय सोपा जाईल. खूप सारे वाक्प्रचार तुमच्या पाठात आलेले आहेत, ते बारकाईने अभ्यासा. अवयवावर आधारित वाक्यप्रचार आहेत त्याची वेगळी यादी करा, इतर आहेत त्याची वेगळी यादी करा, नीट अभ्यासा, यात तुम्हाला तुमचे मार्क जाणार नाही. काही एकदम सारखे दिसणारे वाक्प्रचार असतात पण त्याचा अर्थ मात्र फार मोठा असतो. तोंड देणे, तोंड घशी पडणे, तोंड वाकडे करणे. बघा एक सारखं वाटतं तुम्हाला, पण त्याचा अर्थ फार मोठा आहे, ते लक्षात घेतलं पाहिजे आणि काय केला पाहिजे. अवयवावर आधारित खूप साऱ्या खूप साऱ्या वाक्प्रचार आहेत तुमच्या नवनीतच्या मार्गदर्शनमध्ये पण आहे, त्याची तुम्ही वेगळी यादी करा, ती बारकाईने अभ्यासा आणि त्यात तुमचा मार्क अजिबात जाणार नाही. आता आपण समानार्थाचे शब्द बघूया, थोडेसे समानार्थाचे वाक्प्रचार बघूया. काही भीती वाटली नाही वाक्प्रचार आहे, भीती वाटली किती वाटते सांगतो तुम्हाला. बघा भीती वाटते म्हणजे काय घाबरणे. समानार्थी शब्द बघा त्याला म्हणतात ऊर, ऊर फाटणे, ऊर फाटणे, काळजात धस्सवणे. बघा एकाच अर्थाच्या, त्याचा अर्थ फक्त काय होतो, भीती वाटणे, घाबरणे. बघा ऊर फाटणे, काळजात धस्स होणे, जीवात जीव नसणे, तोंडचे पाणी पळणे म्हणजे सुद्धा घाबरणे. धडकी भरणे, आपण जर काही वाईट काम केलं की आपण धडकी भरते, भीती वाटते. धसका घेणे, पोटात खड्डा पडणे, पोटात घाबरा पडणे, धाबे जाणे. बघा एकाच अर्थाचे किती वाक्प्रचार. तर असे तुम्ही शोधा आणि तुमच्या I am P book मध्ये लिहून काढा. तुमच्या I am P book मध्ये लिहिले तर तुम्हाला अतिशय हा भाग सोपा जाणार आहे. आता जसं मी तुम्हाला भीती दाखवण्याचे वाक्प्रचार काढले एवढे, तसे तुम्ही सुद्धा घरी जाऊन काढायचे आहेत. कशाचे खूप कष्ट करलेले आहेत, काढायचे आहेत आणि अतिशय रागामुळे याची समान अर्थाचे तुम्ही वाक्प्रचार घरी काढायचे आहेत I am P book मध्ये आणि अवयवावर आधारित तुम्ही सुद्धा बाजूला लिहून काढायच्या आहेत. आणि आता आपण मी तुम्हाला आपल्या नवनीत मधलं पीडीएफ दाखवते. नवनीत मध्ये आपण हे बघा. आता हे जे आहे पहिला आपण पुढचे प्रश्न बघूया. खडे चालणे, खडे चालणे म्हणजे काय? आता पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थाचा पर्यायाच्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. खडे चालणे. आता खडे चालणे म्हणजे काय? खडे चालणे म्हणजे काय बघा, पहिला आहे दुसऱ्याला दोष देणे.
दुसऱ्याला दोष देणे. आता खडे चालणे दुसऱ्याला दोष देणे होणार का? नाही. त्यानंतर कामात विघ्न आणणे होईल का? अजिबात होणार नाही. असं पर्यायाला कट करायचं शिका तुम्ही. तीन चार पर्यायापैकी ती एकच बरोबर असतो, तीन पर्यायांना कट करूया आपण. भांडण तर अजिबात होणार नाही. तर खडे चालणे म्हणजे पराभव करणे. दुसरा दुसरा बघूया आपण. खडे चालणे या वाक्यप्रचार वाक्यप्रचाराचा अर्थ होतो पराभव करणे, म्हणून पर्याय क्रमांक आपला चार. पुढचं बघूया आपण. मदत करणे. मदत करणे म्हणजे काय बरोबर? हात मिळवणे, हात देणे, हात दाखवणे, हातावर तुरी देणे. सांगा बरं, हातावर तुरी देणे होईल का नाही? अजिबात होणार होईल का? नाही. हात दाखवणे नाही, हात मिळवणे नाही, हात देणे. मदत करणे म्हणजे हात देणे. पुढचं बघूया आपण. आता पुढे बघा, पाणी झोपणे. आला का तो वाक्प्रचार? आपल्या पाठ्यपुस्तकात वाक्यप्रचार बघा. पाणी झोपणे. पाणी झोपणे म्हणजे काय करणे? आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, पाणी झोपणे म्हणजे काय करणे? पराभव करणे होईल का? नाही, पराभव करणे होणार नाही. मग काय होईल बरं सांगा? हा रंग झाला. द्वेष करणे तर अजिबातच होणार नाही. दुसऱ्यावर सत्ता गाजवणे अजिबात होणार नाही. पाणी झोपणे म्हणजे एखाद्याच्या कार्यशक्ती आजमावणे, एखाद्याची कार्यक्षमता आजमावणे. पुढचं आहे हेळसांड करणे. पुढचं काय आहे? हेळसांड करणे. सांगा बरं, हे हेळसांड दुर्लक्ष होणे, सांडासांड करणे, द्वेष करणे का मत्सर करणे? हेळसांड करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, मत्सर करणे नाही, दुर्लक्ष करणे. हे अजिबात होणार नाही, हे नाही होणार, हे नाही होणार. चला पुढचं बघूया, कानाने ऐकणे. सांगा बरं, गाणे ऐकणे म्हणजे काय? भाषण ऐकणे का? नाही. अतिशय दुःख वाटणे अजिबातच होणार नाही. कानाने ऐकणे नाही, तक्रार करणे. कानाने ऐकणे म्हणजे तक्रार करणे. चला पुढचं बघूया आपण. बघा, उत्तेजन देणे. पुढे काय आहे? उत्तेजन देणे. आता उत्तेजन देणे सांगा बरं, उत्तेजन देणे आनंद देणे, प्रोत्साहन देणे, धीर देणे, मदत करणे. आनंद देणे होणार का? अजिबात नाही. धीर देणे होणार नाही, मदत करणे होणार नाही, प्रोत्साहन देणे. समजलं? पाचवा बघूया आपण हुरूप येणे. हुरूप येणे, अवसाना येणे, मोठे संकट येणे, खूप राग येणे, गर्व होणे. याच्यात बघा हे होणार नाही, हे होणार नाही. खूप राग तर येणार नाही हुरूप आल्यावर आपल्याला, गर्व पण होणार नाही हुरूप आल्यावर, आणि मोठे संकट पण आपल्यावर येणार नाही हुरूप आल्यावर. तर आपल्याला काय येईल? अवसान येईल आपल्या अंगात, हुरूप येईल आपल्याला. चला पुढचं बघूया आपण. पुढील अर्थ, पुढील अर्थ काय प्रश्न पुढे? पुढील अर्थ होणारा योग होणारा योग्य वाक्यप्रचाराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. योग्य वाक्यप्रचाराचं विचारलंय, योग्य आणि अयोग्य हे तुम्ही काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. याच्यामध्ये मुलं फार गोंधळ करतात. योग्य विचारलंय की अयोग्य विचारलंय त्यांच्याकडे ते लक्ष देत नाही. म्हणून प्रश्न दोनदा वाचा आणि योग्य की अयोग्य आहे की नाही या प्रश्नावर तुम्ही लक्ष दिलं तर मार्क्स वाढवणार. बघा, तल्लीन होणे, तल्लीन होणे, भान हरपणे, आडवे होणे, शोभा होणे, चीज होणे. बघा आडवे होणे, तल्लीन झाल्यावर काय होत रे? नाही, कट झाला. चीज होत का? नाही, कट. शोभा होणे अजिबात नाही. तर तल्लीन होणे म्हणजे आपण भान हरपून ते काम केलं पाहिजे, म्हणून आपण त्याला तल्लीन होणे हे म्हणजे काय? भान हरपणे. पुढचं बघूया आपण विश्वासघात करणे. पुढे काय आहे? विश्वासघात करणे. काय आहे? विश्वासघात करणे. आता एखाद्याचा विश्वासघात करणे म्हणजे त्याच्या तोंड कशी पडणे, तोंड फिरवणे, पडणे आणि पाडणे बघा इथं, पडणे आणि पाडणे. बघा तुम्हाला कसं फसवलेलं आहे फक्त काय दिलेलं, पडणे आणि पाडणे. याच्यात जर तुमचं बायकांनी अभ्यास असेल तरी ते चुकूच शकणार नाही. पण जर तुम्ही नुसतं वरवर अभ्यास केला असेल, नुसतं पाठांतर केला असेल, घाई घाई तुम्ही हा पर्याय होणार, पण हा पर्याय चुकीचा आहे. तोंड घशी पडणे नाही तर तोंड फिरवणे सुद्धा होणार नाही. तोंड तोंड सुख घेणे याचा अर्थ वेगळा आहे. तर विश्वासघात करणे म्हणजे काय? तोंड घशी पाडणे, तोंड घशी पाडणे. चला पुढे बघूया म्हणीचं घ्यावं. अशा तऱ्हेने पुढचं आहे नामानिराळा होणे. नामानिराळा होणे, हात टेकणे, हात झटकणे, हात आखडणे आणि हातावर उडी देणे, हे तीन पर्याय व्यक्त होतात. त्याचं नामानिराळा होणे म्हणजे हात झटकणे. पुढचा पर्याय समाधान वाटणे, प्राणापेक्षा जपणे, अभय देणे, भाजी बाजी मारणे, हायसे वाटणे. समाधान वाटणे म्हणजे हायसे वाटणे.
भीतीपोटी तोंडाला फेस येणे, जीव वाट्यात पडणे, डाळ शिजणे, झेंडू फुटणे. झेंडू फुटणे म्हणजे भीतीपोटी आपल्याला काय होतं, आपल्या पोटात भीती वाटणे म्हणजे झेंडू फुटणे. भीती वाटणे म्हणजे झेंडू फुटणे. हा सुद्धा तुमच्या पाठ्यपुस्तकातला प्रश्न आहे. तुम्ही पाठ्यपुस्तकातल्याच वाक्प्रचाराचा व्यवस्थित अभ्यास केला तर तेच परीक्षेला येतात. ते जर तुम्ही बारकाईने अभ्यास केला तर खूप. आता आपण काय करू, वेळ कमी राहिला, आपण थोडंसं म्हणीचं बघूया. म्हणीचा स्वाध्याय आपण म्हणीचा याचप्रमाणे म्हणीचा अभ्यास असाच केला पाहिजे. अं, जसे वाक्प्रचार आहे तसंच म्हणी आहे, म्हणी सुद्धा रूढ झालेल्या आहे, पारंपरिक त्याचा अभ्यास आपण बारकाईने केला तर यात सुद्धा तुमची मार्क्स जाण्याचे काही चान्सेस नाही, पण त्याचा बारकाईने अभ्यास केला पाहिजे, ते व्यवहारात वापरले पाहिजे, त्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, गाड्याबरोबर नाळ्याची नळ्याची यात्रा. खूप प्रवास केला तर नाही होतो, अजिबात होणार नाही. एकाचे कर्तृत्व एकाचे कर्तृत्व असले पण ते दुसऱ्याला नाव दुसऱ्याचे नाव लागणे हा पर्याय नाही. मोठ्या मोठ्यांच्या असल्याने लहान देखील फायदा होतो, हा पर्याय बरोबर आहे. कानामागून आली आणि तिखट झाली, श्रेष्ठापेक्षा कनिष्ठ वरचढ होणे. वेळ संपला का सर? करू का? तर हे बघा, ही एक प्रश्न आहे, म्हण तयार करायची. ही आलेली आहे दोन हजार एकवीस ला. न खे खे ते हे येत आहे का तुम्हाला बघा? न जे ना देखे रवी ते देखे कवी ही म्हण आहे. त्याच्यात काय चौकटीत अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थातून म्हणती त्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास सविताचा समानार्थी शब्द होतो. मग आता जे ना देखे रवी ते देखे कवी अशी म्हण तयार होते. आणि पाचवं अक्षर र आणि अकरावं अक्षर वी म्हणजे रवी शब्द तयार झाला. रवी शब्दाचा अर्थ आहे सविता, म्हणून पर्याय क्रमांक दोन, पाचवी आणि अकरावे अक्षर. बघा हे एक दोन तीन चार हा पाचवा अक्षर, सहा सात आठ नऊ दहा अकरावा अक्षर झालं रवी म्हणजे सविताचा समान. सविता म्हणजे रवी, रवी म्हणजे सूर्य. हे तुमचे समान शब्द पाठ पाहिजे.
पुढच्या सरावासाठी पण प्रश्न आहेत तुम्हाला, तुमच्या स्वाध्यायामध्ये तुम्ही सोडवले असते. एक घाव दोन तुकडे, एक घाव दोन तुकडे. तर हे तुम्ही घरून हा स्वाध्याय सोडून आणायचा आहे. वेळ फार कमी राहिलेला आहे. अशा प्रकारे वाक्प्रचार व म्हणी सखोल अभ्यास तुम्ही करायचा आहे. मी सांगितलेला स्वाध्याय तुम्ही अं, मी सांगितलेले स्वाध्याय तुम्ही घरी सोडवायचा आहे. पाठ्यपुस्तकातला स्वाध्याय तुम्ही घरी सोडवायचा आहे. आणि मी सांगितलेले जे वाक्य आहेत त्याचे तुम्ही काय मी काय सांगितलंय, खूप कष्ट करण्याचे समानार्थी शब्द समानार्थी वाक्प्रचार लिहून आणायचे आहे. अतिशय रागवणे याचे वाक्प्रचार लिहायचे आहे आणि अवयव आधारित वाक्प्रचार मध्ये तुम्ही बाजूला लिहायचे आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आज मी या ठिकाणी शिष्यवृत्ती ऑनलाईन तासिका मार्गदर्शनासाठी मला झेडपी अंतर्गत तासिका घेण्याची संधी दिली माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी येरेकर साहेब, तसेच शिक्षणाधिकारी संस्कार पाटील साहेब, तसेच पंचायत समिती समूह शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकारी भोगले साहेब, विस्तार अधिकारी भांगरे साहेब, केंद्र आवारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तासिका लेट सुरू झाले. तांत्रिक अडचण असल्यामुळे त्यांच्या सर्वांचे आभारी आहे. आणि मी माझ्या परीने देण्याचा आहे तो तुम्हाला समजत असेल अशी मी आशा बाळगते आणि थांबते. धन्यवाद.